सर्वसामान्य जनतेला लढ्यासाठी प्रवृत्त करणारे, माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आत्मबळ असावे लागते अशी शिकवण देणारे, मराठी साहित्याच्या अथांग सागरात लोकभाषा शैलीचे स्वतंत्र भांडार तयार करणाऱ्या संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात एक अविभाज्य भाग असणारे लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची एकशे दोनावी जयंती व लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी शहरातील लोककलावंत अंबादास भालेराव यांच्या वतीने सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे विविध उपक्रमांनी साजरी केली. प्रत्येक माणसाच्या जगण्याला वेगवेगळे सामाजिक संदर्भ असतात. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांचे जीवनही त्याला अपवाद नव्हते. वर्णाक्षरे लिहिली नसल्याच्या कारणाने वाटेगावातल्या एका मास्तरांनी अण्णांचा हात रक्तबंबाळ होईपर्यंत त्यांची बोटे टेचली होती. त्यामुळे अण्णांनी शाळेला कायमचा रामराम ठोकला होता. सामाजिक विषमतेच्या दलदलीत कित्येक वर्ष रुतलेल्या या रत्नाने त्याही परिस्थितीत हार मानली नाही. त्यांच्या साहित्यिक गुणांचा, कलांचा वापर त्यांनी एक भाषिक राज्यनिर्मितीसाठी केला आणि त्यातूनच जन्माला आली मुंबईची लावणी. अण्णाभाऊंनी पोवाडे, गणगवळणी, कटार, वंगनाट्य लिहून ती लालबावटा कलापथकाच्या माध्यमातून सादर केली. अशा या महान कलावंतांच्या जयंतीनिमित्त व लोकमान्य टिळक पुण्यतिथीनिमित्त सिन्नरमधील सुप्रसिद्ध लोककलावंत अंबादास भालेराव यांच्या वतीने सिन्नर सार्वजनिक वाचनालय येथे विविध सामाजिक उपक्रम जसे वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन उपक्रम राबवले. तसेच आण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळकांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाजी भगत, नारायण शेठ वाजे, सुनील कुंदे, अरुण चव्हाणके, पुंजाभाऊ सांगळे, पी एल देशपांडे, शेखर कोरडे, जितेंद्र जगताप, नरेंद्र वैद्य, सोमनाथ बकरे, गोविंद अस्टेकर, निर्मला खिवंसरा, विलास पाटील, सचिन पांगारकर, मनीष गुजराती, हेमंत वाजे, सुनील उगले, विकास उकाडे, छाया पिले, कविता काळे आदींसह मान्यवर उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
भाऊ साठे यांच्या जयंतीच्या एकशे दोनव्या जयंतीनिमित्त आज सिन्नर सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष कृष्णाभाऊ भगत यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. त्याच्यानंतर लोक आपलं लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीचाही कार्यक्रम साजरा झाला. त्यात सर्व का कार्यक्रमाला सर्व सिन्नर नेते सर्व हजर झाले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. गोविंद आष्टेकर, सोमा बकरे, कृष्णाजी भगत, बाकी पुंजाभाऊ सांगळे, कोरडे, मनीष गुजराती, नरेंद्र वैद्य हे सर्व हजर झाले. त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे.